हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तरी तर आम्ही निघालो आहे गावात. गावात म्हणजे ना आज तुम्हाला आहे ना पंचवटी दर्शनचा पूर्ण व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि ना थोडंसं म्हणजे साडी वगैरे घ्यायची आहे, तर कोणासाठी घ्यायची आहे साडी हे बघण्यासाठी ना आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, कारण काय होतं आपण आहे ना व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं विसरून जातो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आम्ही आलो गावात आणि गावात आल्यानंतर आहे ना पहिल्यांदाच मी इथं आले, कारण मला आहे ना टॉप आहे ना फिटिंग करायचे होते, त्यामुळं त्या दुकानात गेले आणि तिथं टॉप फिटिंगला टाकले. त्यानंतर इथं आले साड्यांच्या दुकानात आणि भरपूर साड्या बघत होते इथं. तर आल्यानंतर आहे ना त्यांनी बरेच सारे प्रकार दाखवले साड्यांचे, पण आपलं महिलांचं काय होतं, खूप सारे प्रकार बघतो आपण आणि जो प्रकार आपल्याला पहिल्यांदा आवडलेला असतो ना शेवट आपण तोच प्रकार घेतो. तशीच गत माझीही झाली, त्यांनी खूप सारे दाखवले पण आहे ना कलर आवडत नव्हते, त्यामुळे नाही तर पॅटर्न खूप छान छान होते पण कलरचा इश्यू होता, कारण मला आहे ना लाईट कलरमध्ये घ्यायचे होते आणि लाईट कलरमध्ये ना अशी नव्हती साडी आणि ज्या होत्या त्या व्यवस्थित नव्हत्या, त्यामुळे ना मग एक आवडली आणि त्यातला मग आहे ना एक कलर सिलेक्ट केला. तर आहे ना कुठली साडी घेतली नाही हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. आणि ही एक साडी बघा किती छान वाटते, मला तर आवडली आणि ग्रे कलर माझ्याकडं नव्हता, पण आता मला काही घेणं शक्य होणार नाही, तर मग ही साडी घ्यायचं फायनल केलं. तर बघू आता ही साडी घेतल्यानंतर ही साडी कशी निघते काय निघते, घरी गेल्यावर मी उघडून बघेल. आणि त्यानंतर ना इथं सिल्क साड्या पण बघितल्या वापरण्यासाठी कशा आहे काय, तर त्यातली पण मला एवढं काय म्हणजे नंतर घेऊ म्हटलं, बघून घेतल्या फक्त. त्यानंतर इथं आहे ना थोडंसं पुढं निघालो आणि ना मला चाकू आणि कढई घ्यायची होती, तर ते बघितलं, कारण इथं लोखंडी कढईवाले बसलेले असतात ना, तर मग इथं बघितलं पण एवढं काय म्हणजे कढई आवडली नाही मला, कारण अहोंनी मागे ना तवा इथूनच आणला होता, तर तो काही व्यवस्थित निघाला नाही. मग तिथून फक्त मी चाकू घेतला आणि निघालो पुढे. तर पुढं आल्यानंतर आहे ना मी जे टॉप फिटिंगला टाकले होते तिथेच आहे ना हे एक ज्वेलरीचं दुकान आहे, तर इथं ज्वेलरी बघत बसले, कारण आहे ना मला मोठी पोत घ्यायची होती, पण आहे ना त्यांनी रेट खूप सांगितले, त्यामुळे मी घ्यायचं कॅन्सल केलं. म्हटलं नंतर गावात गेल्यावर बघू. आणि जे टॉप फिटिंगला टाकलेले आहेत ना ते पण घेतले. त्यानंतर आहे ना इथं आता गंगेच्या कडेला आहे ना असं बाजार भरतो. बाजार म्हणजे बाजारच्या दिवशी काय आम्ही गेलेलो नव्हतो, आम्ही गेलो होतो रविवारच्या दिवशी, पण आहे ना नेहमी पण थोडाफार बाजार असतोच आणि बुधवारच्या दिवशी ना आठवडे बाजार असतो गंगेवरचा, पण नेहमी हे लोक बसलेले असतात. त्यानंतर म्हटलं चला आज पूर्ण पंचवटी दर्शन करू. तर इथं आलो आहे आम्ही एकमुखी दत्त मंदिरात. आणि ताईंनो हा व्हिडिओ थोडासा जुना आहे, त्यावेळेस आहे ना थोडंसं जास्त ऊन होतं त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ काय टाकला नव्हता, म्हणजे साधारणतः 15 एक दिवस झाले तो व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ मागे पेंडिंग पडला होता, गेल्या काही दिवसात आहे ना तब्येत वगैरे ठीक नव्हती, त्यामुळे हा व्हिडिओ पेंडिंग पडला होता, तर तो आज टाकतीये.
तर मी तुमची माफी मागते की मी एवढा जुना व्हिडिओ टाकते, एवढाच एक जुना व्हिडिओ शिल्लक आहे, बाकी आपले रेग्युलर व्हिडिओ तर तुम्हाला भेटतीलच बघायला. तर इथे एकमुखी दत्त मंदिरात आलो आणि गंगेच्या कडेलाच आहे ना सर्व काही मंदिरं आहेत, म्हणजे भरपूर सारे मंदिरं गंगेच्या कडेला आहेत. तर इथं मंदिरात आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिराचा परिसर बघू शकता तुम्ही कसा आहे, किती छान दिसतं. आणि काही काही मंदिरात कसं असतं म्हणजे शूटिंग घेण्यासाठी ना अलाउड नसतं, तसंच झालं. पण जेवढ्या मंदिरात अलाउड होतं तिथं आम्ही सर्व असे दर्शन घेतलं आणि माझ्यासोबत पिल्लू पण दर्शन घेते. आणि ऊन खूप कडाक्याचं पडलेलं होतं, त्यामुळे ना चालायला खूप कंटाळा येत होता, थकल्यासारखं वाटत होतं. तरी पण म्हटलं चला, सारखं सारखं काय येणं होत नाही, कारण कसं जॉबवाल्यांना सुट्टीशिवाय पर्याय नसतो. त्यानंतर इथं बघा गोदावरीचं आहे ना काम चालू होतं आणि गोदावरीला ना अजिबात पाणी नव्हतं, म्हणजे उन्हाळ्यात गोदावरीची अशी अवस्था होती आणि थोडंसं काम पण चालू होतं. तर कसं म्हणजे पाण्याचा आपण अतिवापर करतो किंवा गैरवापर करतो ना, त्यामुळे ना असं म्हणजे नद्यांना उन्हाळ्यात अजिबात पाणी राहत नाही, तसंच झालं. त्यानंतर इथं गोदावरीच्याच कडेला एक मंदिर आहे, तिथं आलो आम्ही. आणि सर्व मंदिर आहे ना तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे गोदावरीच्या कडेचे, त्यामुळे ना पूर्ण व्हिडिओ बघा ताईनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की. तर ताईंनो इथं गोदावरीच्या कडेलाच आहे ना हे थोडंसं आयुर्वेदिक जडीबुटी आपण म्हणतो ना तसं विकायला घेऊन बसलेले असतात, तर ते बघितलं. त्यानंतर इथं पुढं आलो, म्हटलं चला हातपाय धुवू. तर हातपाय धुण्यासाठी आलो, पण ना इतकं म्हणजे घाणेरडं केलेलं होतं ना पाणी, तर बस कधी म्हणजे लोकं पुढं दाखवतेच मी तुम्हाला, कुत्रे वगैरे पण धुवत होते. तरी पण आहे ना मी थोडंसं मग हातपाय धुतले, कारण कसं आपण गंगेच्या तिथं आलो मग पवित्र पाणी असतं ते आपण जे म्हणतो, मग त्या पाण्याने हातपाय धुतले. रुहिणी पण हातपाय धुतले आणि बरेच जण इथं पोहण्यासाठी आलेले होते, म्हणजे उन्हाळ्याचा आनंद घेत होते समर व्हॅकेशनचा. तर इथं बघा रुही पण माझी हातपाय धुतीये आणि रुहीलाही अशा पाण्यात आहे ना खूप छान वाटतं बरं का. आम्ही बऱ्याच दिवसातून आहे ना गेलो, रुही लहान होती तेव्हा गेलो होतो, त्याच्यानंतर काही जायला जमलंच नव्हतं. कसं कधी कधी आहे ना जायला जमत नाही काही कारणामुळं, आणि जेव्हा गेलो ना तेव्हा मग फुल एन्जॉय करून घेत असते, असं आहे माझं. तर इथं पुढे दाखवते मी तुम्हाला, म्हणजे कुत्र्यांना पण त्या पाण्यात आंघोळी घालतात. हे बघा, तर कुत्र्यांसाठी हे पाणी आहे की माणसांसाठी आहे तेच कळत नाही, म्हणजे जे कुत्र्यांचे केस वगैरे असतात तेच माणसांच्या म्हणजे अंगाला लागतात, तर असं होतं. त्यानंतर इथं आलो त्रिवेणी संगमच्या तिथं. तर त्रिवेणी संगमच्या तिथं आहे ना हे पाणी मस्त तोंडात घेतलं आणि हे पाणी कसं अगदी पवित्र असतं आणि छान असतं, तर त्यांनी पण थोडंसं तोंड वगैरे धुतलं. तर इथं रुईला पण दिलं हे पाणी आणि ना अहो पण सोबत आलेले होते, पण अहो व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, कारण आहे ना ते व्हिडिओ शूट घेत होते, परत तुमच्या कमेंट येतील. पण काय होतं इथं गर्दी पण होती, मग अहो म्हणे मी तुमचं शूट घेतो, माझं नाही घेतलं तरी चालेल. तर पुढे आहेत ते व्हिडिओमध्ये, त्यामुळे बघा. आणि इथं त्रिवेणी संगमच्या तिथे ना खूप गर्दी होती बरं का, आणि ना कसं उन्हाळा असल्यामुळे ना थोडंसं म्हणजे सगळेच जण येतात आणि आनंद घेतात, तसंच आम्हीही घेतला. जास्त काही फिरायला जाणं होत नाही, पण जेव्हा जातो ना तेव्हा मग असा आनंद घेत असतो. त्यानंतर इकडं आम्ही आलो गौतमी गंगा गोदावरी भागीरथी मंदिरामध्ये. तर हे मंदिर आहे ना 12 वर्षातून एकदाच उघडतं आणि मलाही पहिल्यांदाच माहिती झालं. तर हे मंदिर आहे ना कुंभमेळ्याच्या वेळेस उघडतं. तर जेव्हा कुंभमेळा असेल ना तेव्हा नक्कीच आपण आता ह्या वर्षी कुंभमेळ्याचा आनंद घेऊ, कारण कसं मी पण याआधी कधी कुंभमेळ्याला आलेली नाही आहे. तर आपण आहे ना आता ह्या वर्षी कुंभमेळ्याचा नक्कीच व्हिडिओ बनवू आणि आनंद घेऊ जेव्हा कुंभमेळा असेल तेव्हा. त्यानंतर इथं आहे ना महादेवाचं मंदिर आहे, तर इथं आहे ना नंदीचं दर्शन घेतलं आणि हे सर्व मंदिर आहे ना गोदावरीच्या कडेलाच आहे, त्यामुळे ना जास्त काही फिरावं लागत नाही. फक्त थोडंसं ऊन होतं त्यामुळे ना इरिटेट होत होतं आणि थकल्यासारखं झालं होतं. तर इथं आहे ना सर्व दर्शन घेतलं आणि पूजा अभिषेक इथं चालू होतं, त्यामुळे ना त्यांचं सर्व झालं. त्यानंतर मग दर्शन घेतलं. कसं म्हणजे कुणाची पूजा चालू असली ना मग तेव्हा आपल्याला मध्येच असं दर्शन घ्यायला बरोबर वाटत नाही, तर त्यांची पूजा होऊन दिली आणि मग मी दर्शन घेतलं. माझ्या रुहीने पण दर्शन घेतलं आणि रुही ना खूप सारा आनंद घेत होती बरं का. फक्त आहे ना तिला कंटाळा का आला होता तर तिला भूक लागली होती आणि कसं बाहेरचं कितीही खाल्लं ना तरी पोट भरतच नाही असं तिचं होतं आणि सकाळी काही तिने जेवण केलेलं नव्हतं. असो पोरांचं बाहेर गेलं ना तर असंच असतं. तर इथं आम्ही आलो आहे साईबाबाच्या मंदिरामध्ये आणि मंदिरात आलं ना तर अगदी प्रसन्न वाटतं. आणि इथं आहे ना साईबाबाच्या मंदिराच्या बाहेर आहे ना गरिबांसाठी म्हणजे दिवसभर असं जेवण चालू असतं. जे गरीब लोक आहे ते इथं जेवण करून जातात आणि इथं आपण अन्नदान पण करू शकतो. म्हणजे मी मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा विचारलं होतं, तर इथं सगळेजण जेवण करताय आणि जेव्हा येईल ना तेव्हा इथं जेवायला वाढतात. तर म्हणजे असं काही नाही का जेवण नाही आहे वगैरे, जेव्हा येतील जेव्हा बसतील तेव्हा जेवायला वाढतात. तर इथं गोदावरीच्या किनाऱ्यावर आहे ना असं भरपूर सारं असं विकायला घेऊन बसलेले असतात. म्हणजे आठवडे बाजाराच्या व्यतिरिक्त पण असं रोजच असतात इथं विकायला घेऊन बसलेले. तर ते मी थोडंसं बघत होती, म्हणजे घ्यायचं काही नव्हतं, कारण कसं आपलं महिलांचं काय होतं, बघितली एखादी नवीन वस्तू तर लगेच घ्यावा वाटती, पण मला घ्यायची नव्हती. नंतर आलो इथं दुतोंडा मारुतीचं दर्शन घेण्यासाठी. आणि ह्या मारुतीचं कसं आहे म्हणजे जेव्हा ह्या मारुतीचं पूर्ण डोक्यापर्यंत पाणी असतं ना तेव्हा पूर येतो असं म्हणतात, म्हणजे मी पण ऐकलेलं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही नाशिकमध्ये आलो होतो राहायला त्याच्या पहिल्या वर्षीच एवढा पूर आला होता की म्हणजे पूर्ण मारुतीच्या डोक्यापर्यंत पाणी होतं. तर इथं आम्ही मस्त दर्शन घेतलं, फोटो वगैरे काढले आणि रुहीलाही बघायला खूप छान वाटत होतं, कारण रुहीनी म्हणजे तिला जेव्हा थोडंसं कळायला लागलं त्यानंतर हे मारुतीचं मंदिर पहिल्यांदाच बघितलं. आणि दोन्ही साईडनी बघा. आणि कसं नाशिकमध्ये ना फिरण्यासारखं खूप आहे बरं का, पण कसं आपण फिरत नाही, आपण बघत नाही, आपण एन्जॉय करत नाही. नाही तर नाशिक आहे ना खूप सारं म्हणजे फिरण्याच्या दृष्टिकोनातून आहे ना खूप मोठं आहे आणि जेवढं फिराल ना आपण तेवढं कमी पडतो आपल्याला वेळ.
त्यानंतर आलो इकडं निळकंठेश्वर मंदिरामध्ये आणि ना इथं भरपूर सारी गर्दी आणि रविवार असल्या कारणाने ना गर्दी होतीच बरं का. पण रुहीला पण म्हटलं चल, तर रुही आली आणि आम्ही दर्शन घेतले आणि खूप पाय भाजत होते. म्हणजे आपण कसं मंदिरात जाताना चप्पल वगैरे काढतो, पण मग खूप पाय भाजायचे, कारण ऊन पण तेवढं होतं आणि आम्ही ना जेव्हा ऊन होतं ना तेव्हाच गेलो होतो. फक्त थोड्या काही कारणास्तव हा व्हिडिओ उशिरा येतोय. तरी तर आम्ही सर्वांनी दर्शन घेतले आणि त्यानंतर इकडं निघालो प्राचीन गोराराम मंदिरामध्ये. तर हे ना खूप तापलेलं होतं बरं का. आणि सर्व व्हिडिओचे ना म्हणजे कोणतं कोणतं मंदिर आहे ना हे पूर्ण पाटीसहित घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर तुमच्या नाही लक्षात आलं तर तुम्ही बघू शकता. तर हे प्राचीन गोराराम मंदिर आहे आणि ह्या मंदिराजवळून आम्ही कित्येक वेळा गेलो आहे बरं का, पण मंदिरात काही कधी गेलेलो नव्हतो. तर आज तो योग आला आणि मंदिरात गेलो आम्ही. तर इथं खूप तापलेलं होतं बरं का. तर आहे ना तापलेलं होतं आणि रुईला घेऊन चालायचं, तर अशा वेळेस आहे ना माझ्या साडीत पण पाय अटकला होता. तर असं होऊन जातं कधी कधी गडबडीमध्ये. आणि इथे ना खूप म्हणजे सत्यनारायण पूजा वगैरे असं काहीतरी चालू असेल ना, तर इथं पूजा चालू होती. त्यानंतर आम्ही सर्व दर्शनं घेतले आणि सर्व कसं म्हणजे हे नाशिकचं कसं जुनं ते सोनं आपण म्हणतो ना तसंच म्हणजे जुने मंदिर आहे हे, पण खूप छान दिसतात. तर अशा प्रकारे आम्ही दर्शनं घेतले आणि सर्व म्हणजे एन्जॉय घेतला पूर्ण फिरण्याचा. तर इथं बघा मस्त रुहीला आहे ना काय करू आणि काय नाही असं कळतच नव्हतं उन्हामध्ये, कारण तिला असं वाटायचं की मी कधी सावलीत जाईल आणि कधी नाही. तर हे देखील एक प्राचीन मंदिरच आहे, कुठलंही याचं नाव नाही माहिती बरं का, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा मला. तर इथं आलो आम्ही दर्शन घेण्यासाठी आणि पूर्ण असं आहे ना सगळीकडं फिरून सगळं बघून आणि व्यवस्थित असे दर्शनं घेतले, म्हणजे घाई गडबड काय केली नाही, कारण आम्ही निवांतच होतो आणि तुम्हीही निवांतपणेच हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हालाही सर्व बघायला भेटेल. तर हे मंदिरावरचे ना नक्षीकाम इतकं बारीक होतं ना, म्हणजे जुन्या काळातलं जे नक्षीकाम होतं ना ते पूर्ण बारीक होतं. आणि मंदिरामध्ये ना व्हिडिओ घेण्यास आहे ना परवानगी नव्हती, त्यामुळं मंदिरात काही एवढं शूट घेतलेलं नाही आहे. म्हणजे तिथं जे पुजारी काका होते ते नाही बोलले व्हिडिओ घेण्यासाठी, तर जेवढं शक्य झालं तेवढा इथला व्हिडिओ घेतला मग. आणि त्यानंतर आहे ना मग इकडं बघा रुहीचं चालू होतं, रुहीला चाललं होतं इथं बसायचं, नंदीचं दर्शन घ्यायचं सर्व काही. तर आम्ही सर्व म्हणजे हे मला तरी वाटतं पूर्ण दगडापासून बनवलेल्या मूर्ती आहेत आणि पूर्ण ते पायऱ्या वगैरे खूप छान आणि आतलं नक्षीकाम खूप छान होतं बरं.
तर ताईंनो काल गावात जाऊन आलो आणि येता येता आहे ना पूर्ण फिरता फिरता 5 वाजले होते आणि एवढं उन्हाचं फिरायचं म्हटलं ना तर खूप अवघड असतं. तर 5 वाजले घरी यायला आणि तिथून आल्यानंतर मग रुई थकली, रुईला भूक वगैरे लागली होती, त्यामुळं काल आहे ना नंतर काही शूट घेतलं नाही, कारण उन्हात फिरल्यावर थकून जातं. मग आल्यावरती जेवण वगैरे केले आणि झोपून गेलो, तर काल काही शूट घेतलं नाही. तर आज म्हटलं चला तुम्हाला काल कशी साडी घेतली हे दाखवूये आणि काल काय काय शॉपिंग केली ते थोडंसं दाखवू म्हटलं. तर ही आहे ना अशी ग्रे कलरची अशी साडी घेतली आहे, एक मिनिटं. तर अशी साडी घेतली, ग्रे कलरची साडी आहे आणि असे काट आहे तिला, पदराचा भाग आहे ना असा तर असा हा पदर आहे, हे पूर्ण तुम्हाला असं अंगावर टाकून दाखवते. अशी ग्रे कलरची साडी घेतली आहे आणि ही साडी कोणासाठी घेतली ना हे तुम्हाला आता म्हणजे मी ज्याला साडी देईल ना तेव्हाच तुम्हाला कळेल. नाही मी आत्ता नाही सांगत, कारण कसं आत्ता सांगितलं ना थोडंसं मग नको, तर मग जेव्हा देईल ना तेव्हाच. तर साडी थोडीशी आधीच आणून ठेवली, कारण कोणीतरी एक व्यक्ती येणार आहे. तर कोण येणार आहे हे बघा तुम्ही पुढे, आता माझी कंटिन्यू व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर मग त्यासाठी साडी आधीच आणून ठेवली. तर ही साडी आहे ना आम्हाला जवळजवळ किती 1650 रुपये किंमत सांगितली होती या साडीची. अशी आहे, म्हणजे मिरर वर्क नाही इथं, फक्त असं वर्क केलेलं आहे आणि हे पूर्ण असं वर्क. तर अशी साडी आहे. तर 1650 रुपये किंमत सांगितली होती या साडीची. तर ही साडी डिस्काउंट वगैरे देऊन आम्हाला बसली 950 रुपयाला. तर ही साडी घेतली ग्रे कलरची. आणि ना तिथं गेल्यानंतर खूप कन्फ्युजन होत होतं, म्हणजे साडी ना कलर चॉईसलाच खूप कन्फ्युजन होतं मला. पण म्हटलं चला आता ग्रे कलरची साडी म्हणजे जास्त करून कुणाकडं नसतेच, तर ग्रे कलर घेऊ. तर ही साडी घेतली. त्यानंतर ना चाकू नव्हता, तर चाकू घ्यायचा होता, मग कसा घ्यावा कसा घ्यावा, तर हा चाकू घेतला. आणि ना एक असं मिनी मंगळसूत्र घेतलंय अशा डिझाईनमध्ये. मिनिटं. तर या डिझाईनमध्ये ना असं मिनी मंगळसूत्र घेतलंय मी. तर छान वाटतं असं, म्हणजे ड्रेस वगैरे घातले ना तर त्याच्यावरती घालायला. माझ्याकडे पहिले होते, पण ते कसं जास्त दिवस ठेवून ठेवून आहे ना त्याचा कलर जातो. तर मग मी म्हटलं चला घेऊ. तर याची डिझाईन खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी एखाद्या दिवशी व्हिडिओमध्ये घालेल तेव्हा तुम्हाला तर दिसेलच. आणि आज काही जास्त मेकअप वगैरे केला नाही, असं साधं साधं सिंपल, फक्त केस असे विचरून घेतले. तर चला ताईंनो, आता साडी तर तुम्ही बघितलीच आणि तुम्हाला साडी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.